नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण summer vacation spoken English बघत आहोत. या उन्हाळ्यामध्ये आपल्याला इंग्रजी बोलायला शिकायचीच आहे. तर विद्यार्थ्यांनो, या स्पोकन इंग्लिशचा आपला चॅप्टर फर्स्ट जो आहे तो काल क्लोज झालेला आहे. म्हणजे आता आपण सेकंड चॅप्टरमध्ये आलेलो आहोत. विद्यार्थ्यांनो, या सेकंड चॅप्टरमध्ये आपल्याला वर्ब फॉर्म बघायचे आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की वर्बचा वापर कुठे कसा करायचा. प्रत्येक वाक्यामध्ये आपण त्याचा वापर करत असतो. प्रत्येक वाक्यामध्ये बोलत असताना आपण प्रत्येक काळ यूज करत असतो. मग प्रत्येक काळानुसार व्हर्बचं रूप बदलत जात असतं, तर ते आपल्याला माहिती असणं गरजेचं असतं, कारण तसे शब्द, तसे वर्ड्स आपण वापरले आपल्या बोलण्यामध्ये तर आपली इंग्रजी परफेक्ट होत असते. मग आता या वर्बमध्ये नेमका कुठे कसा बदल होतो हे मी तुम्हाला आज थोडक्यात आणि मोजक्या भाषेत सांगणार आहे. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला या क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. बघा विद्यार्थ्यांनो, आता आपल्याला व्हर्ब्स फॉर्म बघायचे आहेत. कधी कधी आपल्याला काय वाटतं की नेमकं क्रियापदाचं दुसरं तिसरं रूप काय असतं किंवा मग दुसऱ्या रूपामध्ये काय बदल होतो, तिसऱ्या रूपामध्ये काय बदल होतो, हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता क्रियापदाच्या पहिल्या रूपाच्या शेवटी जर ई असेल, शेवटचं अक्षर क्रियापदाच्या पहिल्या रूपाचं शेवटचं अक्षर जर ई असेल तर त्याचं दुसरं आणि तिसरं रूप करत असताना आपल्याला फक्त डी प्रत्यय लावायचा आहे. फॉर एक्झाम्पलमध्ये मी तुम्हाला दिलेले आहेत बघा, चेंज. तर चेंज हे फर्स्ट फॉर्म आहे, बदल, ठीक आहे. त्याचं सेकंड आणि थर्ड फॉर्म फक्त डी लागून तयार होतं, चेंज्ड. त्याच्यानंतर आहे लाईक म्हणजे आवड, आवडणे. तर लाईक फक्त डी लागून, शेवटचं अक्षर ई आलेलं आहे विद्यार्थ्यांनो, तर फक्त डी लागून आपण त्याचं सेकंड आणि थर्ड फॉर्म केलेला आहे. लव्ह, तर दुसरं आणि तिसरं रूप करत असताना आपण फक्त डी लावलेलं आहे. कायम लक्षात ठेवायचं आहे, व्हर्बचं शेवटचं अक्षर, मुख्य क्रियापदाचं शेवटचं अक्षर जर ई असेल तर दुसरं आणि तिसरं रूप होत असताना फक्त डी प्रत्यय लागून राहतो. त्याच्यानंतर आहे बघा, क्रियापदाच्या शेवटी जर वाय असेल आणि त्याच्या अगोदरचं अक्षर, वायच्या अगोदर जर व्यंजन आलं असेल तर त्याचं दुसरं आणि तिसरं रूप होत असताना वायचा लोप होतो आणि वाय ऐवजी आय येतं आणि मग ईडी प्रत्यय लागून त्याचं दुसरं आणि तिसरं रूप बनत असतं. फॉर एक्झाम्पलमध्ये बघा, ट्राय, शेवटचं अक्षर वाय आहे, वायच्या अगोदर आर हे एक व्यंजन आहे, म्हणून आपण काय केलेलं आहे, त्याचं दुसरं आणि तिसरं रूप बनत असताना वायचा लोप केलेला आहे, वाय ऐवजी ई आलेला आहे आणि मग ईडी, सॉरी वाय ऐवजी आय आलेला आहे आणि ईडी प्रत्यय लागून आपण दुसरं आणि तिसरं रूप तयार केलेलं आहे. इथं सुद्धा बघा, क्राय, तर शेवटचं अक्षर वाय आहे, वायच्या अगोदर व्यंजन आलेलं आहे म्हणून वायचा लोप करून आय घेतलेला आहे आणि ईडी प्रत्यय लागून आपण दुसरा आणि तिसरा फॉर्म त्याचा बनवलेला आहे. आता हे झालं वायच्या अगोदर व्यंजन आलेलं असताना. जर वायच्या अगोदर स्वर आला तर त्याचं दुसरं आणि तिसरं रूप आपण कसं करणार आहोत? विद्यार्थ्यांनो, जर वायच्या अगोदर स्वर आला आणि स्वर आहेत A E I O U, हे ओव्हेल्स आहेत, इंग्रजीमधील स्वर आहेत, अदरचे जे सगळे आहेत ते कॉन्सनंट म्हणजेच व्यंजन आहेत. जर वायच्या अगोदर या स्वरापैकी एकही अक्षर आलं तर वाय जसंच्या तसं राहतं आणि त्याचं दुसरं तिसरं रूप होत असताना फक्त ईडी प्रत्यय लागून होतं. फॉर एक्झाम्पल बघा, तर नंतर जो आहे क्रियापदाच्या पहिल्या रूपाच्या शेवटच्या शब्दाच्या अगोदर, क्रियापदाच्या पहिल्या रूपाच्या शेवटच्या शब्दाच्या अगोदर जर स्वर असेल तर दुसरं आणि तिसरं रूप करताना आपल्याला त्याची पुनरावृत्ती करायची आहे. फॉर एक्झाम्पलमध्ये रब आहे, रब आता माहिती नाही आहे की शेवटचं अक्षर व्यंजनच आहे, पण त्याच्या अगोदर ओव्हेल्स लागलाय आणि याचं आपल्याला दुसरं आणि तिसरं रूप करायचं आहे. जर आपल्याला दुसरं आणि तिसरं रूप करायचं असेल तर आपण कशा पद्धतीने करू शकतो? यू आहे स्वराच्या, सॉरी शेवटच्या अक्षराच्या अगोदर यू लागलेला आहे, याचं दुसरं आणि तिसरं रूप बनवत असताना शेवटच्या अक्षराची पुनरावृत्ती करायची म्हणजे आपण डबल बी घेणार आहोत आणि मग ईडी प्रत्यय लावणार आहोत. जसं की स्टॉप असेल, पीच्या अगोदर स्वर आलेला आहे म्हणून आपण या पीची पुनरावृत्ती करतो, दोन वेळा पी घेतो आणि मग ईडी प्रत्यय लावतो. हे झालं ज्या वेळेला शेवटच्या शब्दाच्या अगोदर स्वर आलेला असतो त्यावेळेला आपल्याला शेवटच्या व्यंजनाची पुनरावृत्ती करायची असते या बाबतीतच. आता काही क्रियापद अशी आहेत त्याला अनियमित क्रियापद असं म्हटलं जातं की त्याला कुठलाही नियम नाही, टोटल ते चेंज होतात किंवा पहिलं जे रूप आहे तेच दुसरं राहतं आणि तेच तिसरं सुद्धा राहतं, असे सुद्धा काही क्रियापदं आहेत. तर आपल्याला याचा अभ्यास असणं आवश्यक आहे. फॉर एक्झाम्पलमध्ये बघा, अराईज, अराईज म्हणजे उद्भवणे, तर त्याचं दुसरं रूप जे आहे <clears throat> ते अरोज, उद्भवले, आणि तिसरं रूप जे आहे अरिजन, उद्भवलेले. याच्यामध्ये आपल्या नियमांचा कुठल्याही प्रकारचा संबंध आलेला आपल्याला दिसत नाही. त्याच्यानंतरचं दुसरं जे रूप आहे बघा, बीट म्हणजे पैज मारणे, तर दुसरं आणि तिसरं रूप जे आहे ते इक्वल राहिलेलं आहे. त्याच्यानंतर आहे बघा बिंड, बांधणे, तर बाउंड आणि बाउंड दुसरं आणि तिसरं रूप. आता बऱ्याच वेळेला दुसरं आणि तिसरं रूप सारखं राहतं, पण पहिल्या रूपाचा आणि दुसऱ्या रूपाचा ॲक्च्युअली संबंध राहत नाही. अशा पद्धतीने आपण काही अनियमित क्रियापदे आणि क्रियापदं चेंज कुठं आणि कुठल्या पद्धतीने होतात हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.